नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जीएसटी परतावा, पाणी योजना, उद्योगांना चालना, इचलकरंजीसाठी मोठी घोषणा. राज्य शासनाने पुढील 5 वर्षाच्या जीएसटी परताव्याबाबत सर्व प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. लवकरच मनाप्रमाणे इचलकरंजीला जीएसटी परतावा मिळेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. येथील शिवतीर्थ येथे इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. व्यासपीठावर पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, शिवाजी पाटील, अशोकराव माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, प्रकाश आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, इचलकरंजी शहराच्या विकासासाठी आमदार आवाडे, खासदार माने सतत प्रयत्नशील असतात. त्यांच्या माध्यमातून शहरात चांगली कामे सुरूच आहेत. इचलकरंजी महाराष्ट्राची मँचेस्टर नगरी आहे. आता पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासह शहरातील औद्योगिकासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची मोठ्या प्रमाणात कार्यवाही करण्यात येईल. यावेळी कोनशिला अनावरण व ऑनलाईन पद्धतीने विविध 15 विकास कामाचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले. तसेच महापालिकेच्या वर्धापन दिनाच्या विशेषांकाचे उद्घाटनही त्यांच्या हस्ते झालं. महापालिकेच्या विविध मागण्यांचे लेखी निवेदन आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिले. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, अशोक स्वामी, रवी रजपुते, रवींद्र माने, तानाजी पोवार यासह प्रशासकीय अधिकारी, नागरिक यावेळी उपस्थित होते. स्वागत आयुक्त पल्लवी पाटील यांनी केलं. आभार विजय राजापुरे यांनी मानले. महापालिकेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. सुमारे 375 कोटींच्या विकास कामांना निधी शासनाकडून मार्च 2026 अखेर थकीत सहाय्यक अनुदान रक्कम 462.7 कोटी रक्कम देण्याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा. तसेच सन 2022 ते 23 पासून ते मार्च 2026 अखेर सुमारे 1591.45 कोटी रुपये जीएसटी कर परतावा द्यावा, अशा मागणीचं निवेदन आयुक्त पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.